शेंगुळबुर्डेचे तीर्थस्थानाच्या ठिकाणी या ठिकाणी सर्वोत्तम प्रकाराने पवित्याची आरती सुंदरतेने होत आहे. देवाला गंध, अक्षता, पुष्प, विडा, पविते आदी सर्व मंगलमय विधी झालेला आहे. बाबाजी या ठिकाणी धूप दाखवत आहे. अशा रीतीचं स्वामीचे स्थान आहे. या ठिकाणी आता मोठं बांधकाम होणार आहे. या ठिकाणी रिद्धपुरातील सर्व संत महंतांनी अशा रीतीचे हे विडे, पविते आणि पूजनविधी केलेला आहे. दंडवत प्रणाम. या ठिकाणी अशा रीतीने सुंदर असे मार्बलचं मंदिर बांधकाम झालेलं आहे. असे तीर्थस्थान या ठिकाणी श्री प्रभूच्या तीर्थस्थाना ठिकाणी गंध, अक्षदा, पुष्प, विडा, पविते आदी सर्व विधी सर्व रिद्धपुरातील संत महंतांनी केलेला आहे.